पण टमाटे लावायला सुरुवात झाली त्यावेळेपासून पाऊस चालू आहे, तसा पाऊस बंदच नाहीये.
हा बरं,
टमाटे लावायचीच नाही, रानात तयार होत नव्हतं, वापसाच नव्हती.
म्हणजे वापसा भेटतच नव्हता.
पण यांच्यामुळे आम्ही थोडीशी डेअरिंग केली, मग आम्ही त्यांच्या भरोश्यावर आम्ही टमाटे लावले.
हा
अशा पावसामध्ये फुल टिकत नाही, करप्याचं प्रमाण वाढतं.
कूच कूच बरोबर
दररोजच्या पावसामध्ये हे बघा, ही वरची सेटिंग बघा तुम्ही, खाली तर फळ भरपूर आहे पण ही वरचं एक सुद्धा फुल कुजलेलं नाही आणि सेटिंग पूर्ण झाली, चालू झालेली.
बरोबर. हा कुजलेलं नाही बद्दल
क्वालिटीला व्यापारी नाराजच होत नाही. व्यापारी बघितलं बघितलं कधीच काय काहीच नाही, डायरेक्ट बघितलं की टमाटे खाली करून घेतो. या स्टेजला काय झालं, लोकांची फुगवण खूप झालेली, पण वजन येत नाही.
बरोबर आहे.
कॅरेट भरलं तरी वजन आहे, आपलं चार बोटं खाली राहील तरी वजन येत.
वजन येत नाही, वजन वगैरे.
याच्यात शंभर दीडशे कॅरेट झाले सर, तुम्हाला सांगतो खराब एकही कॅरेट निघलेलं नाही, एक पण गोलटी नाही निघाली, खराब एक पण निघलेलं नाही.
हा एक पण कॅरेट.
हा समजा लोक तीन तीन स्प्रे मारायचे, आता पंधरा दिवसात एकच स्प्रे मारावा लागतो.
हा
ॲव्हरेज रेट सरासरी साडेआठशे रुपये पडला. अहो, लय फरक आहे सर, काय सांगा तुम्हाला.
हा
त्या त्यांच्या टमाट्यानं पालाच राहिलेला नाही, बरोबर लावलेले माझ्या बरोबर, माझे किंवा माझ्यापेक्षा आठ दिवस आधीचे एकही पान राहिलेलं नाही.
बरोबर. म्हणजे
ताकद भरपूर त्याला, डोस पूर्ण वापरलेला आपण. तर प्लॉटची जर आता सध्या परिस्थिती बघितली तर माझ्या हिशोबाने तेराशे चौदा जाळी निघायला पाहिजे.
हा
आणि त्याच्यानंतर जर सेटिंग चालली तर ते नाही सांगू शकत किती वाढतं काय. लोकांच्या गाड्या खाली होतात, व्यापारी डायरेक्ट म्हणतो एवढे कॅरेट कमी होतील तेवढे कमी होतील. आपली जाळी वाटल्यानंतर एक शब्द सुद्धा बोलत नाही व्यापारी, मला डायरेक्ट बघतच राहतो मला.
म्हणजे सगळे सगळे त्याला
मी पण विश्वास ठेवला नव्हता, यांनी मला खूप सांगितलं, माझा विश्वासच पटला.
बरं. हा
पण ज्यावेळेस राम सरांचे व्हिडिओ बघत राहिलो मी, मग त्यांनी थोडीशी डेअरिंग आली, जा जे होईल ते होईल, गेलं ते गेलं, आज झाले एवढे गेले, पाच पाच हजाराची बास्त गोष्ट आहे म्हणलं, लावले.
बरोबर, लय भारी काम झालं.
पण त्याचं खरंच लय भारी काम झालं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण इथे चांदवड तालुक्यातील शेवटचं गाव आणि मनमाडपासून एकदम अगदी जवळ असणारं गाव वागदर्डी ह्या गावात आलेलो आहोत. आणि आपले जे काही आजचे शेतकरी आहे टमाट्याचे, तर त्यांचा आपण थोडक्यात परिचय करून घेऊ. नमस्कार सर, तुमचा थोडक्यात परिचय द्या.
नमस्कार, मी समाधान लालजी गागरे, राहणार वागदर्डी, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
बर, आणि हे तुमचं आता आपण टमाट्याचं क्षेत्र बघतोय, बरोबर आहे? संपूर्ण तुमचा हा जो काही पट्टा आहे किंवा हा काही भाग जो येतो तिथं टमाटा लागवड होते, बरोबर आहे?
हो हो,
आता तुमच्या गावामध्ये किती एकर टमाटे लागवड झालेली असेल?
सरासरी तरी माझ्या हिशोबानं दीडशे दोनशे एकर टमाटे लागवड झाली असेल.
दीडशे ते दोनशे एकर, बरोबर?
दीडशे, हा हो हो,
आणि माझ्या मते तुमची पण त्याच्यामध्ये ह्या वर्षी लागवड किती आहे?
लागवड एक एकर केली आपण.
एक एकर केलेली आहे.
हो,
बरं, तर त्याच्यामध्ये आपली व्हरायटी कोणची ही बेसिकली आता आपण जी बघतोय ती आर्यमान, बरोबर आहे?
व्हरायटी आर्यमान. हो हो
आणि मागं पण आपण अजून एक व्हरायटी लावलेली आहे, एकशे आठ आणि आर्यमान, बरोबर आहे?
हो, एकशे आठ लावलेली आर्यमान.
तर एकंदरीत आता आज जर पकडलं तर एकवीस ऑगस्ट तारीख आहे, बरोबर आहे.
हो.
आणि आपण जर बघितलं तर आज आपला जो काही प्लॉट आहे तर त्याचे शंभर कॅरेट तोडे पण झालेले आहे, बरोबर आहे.
हो हो.
तर एकंदरीत साधारणतः ही एकवीस ऑगस्ट म्हणजे लागवड होऊन किती दिवस झाले आपले?
लागवड आम्ही पंधरा जूनला लागवड केलेली.
पंधरा जूनला लागवड केलेली आहे, म्हणजे साधारणतः पंधरा जून जुलै आणि हा तुमचा साधारणतः दोन महिने आणि दहा दिवस झालेले वरती, बरोबर आहे.
हो हो हो. हा, दोन महिने दहा दिवस, बरोबर.
तर एकंदरीत त्याच्यामध्ये शंभर जाळ्या पण आपल्या
हो, शंभर दीडशे दीडशे झाले असतील.
दीडशे जाळ्या झाल्या असतील, बरोबर आहे.
हो हो हो.
तर ह्या वर्षी वातावरण आणि ह्या वर्षी टमाट्याचं काय म्हणजे
नाही, ह्या वर्ष सारखं वातावरण तर कधीच बघायला मिळालं नाही आम्हाला, कारण की ज्या ज्या वेळेपासून टमाटे लावायला सुरुवात झाली त्या वेळेपासून पाऊस चालू आहे, तसा पाऊस बंदच नाहीये.
हा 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 बरं.
खूप खराब वातावरण.
पण हा जर हा जर भाग पाहिला आपण, लोक म्हणतात का मनमाड भाग झाला किंवा चांदवड तालुका झाला, हा थोडा दुष्काळी भाग येतो, तरी पण यावर्षी
नाही, या वर्षी पाऊस सारखाच पाऊस चालला ना.
सारखा पाऊस चाललाय.
हो
आणि माझ्या मते जो काही नाशिक जिल्ह्यामध्ये वीस मे पासून पाऊस चालू झाला तर तुमच्याकडे पण तशीच परिस्थिती होती
हो. आमच्याकडे तशी परिस्थिती. आम्ही तसं ऑलरेडी जर बघितलं तर इथून मागं आम्ही चौदा पंधरा मेला टोमॅटो लावायचे.
चौदा पंधरा मे ला.
हो, कंटिन्यू रेग्युलर.
बर,
पण या वर्षी अशी परिस्थिती झाली का पाऊस सारखा चालल्यामुळे रान तयार मशागतीला वेळच नाही आणि तयारच होईना रान.
मशागतीला वेळच नाही भेटला. बर,
रान तयार न झाल्यामुळं सगळं पुढं पुढं ढकलून गेलं आणि एवढं करून सगळं थांबलो होतो आम्ही. टोमॅटो लावायचीच नाही, रान तयार होत नव्हतं, वापसाच नव्हती.
म्हणजे वापसा भेटतच नव्हता कंटिन्यू पावसामुळं.
मग जाधव सरांशी बोलणं झालं, ते म्हणे आज त्यांनी आम्हाला या कृषी अमृत बद्दल थोडीशी माहिती दिली का तुम्ही लेट जरी झाले तर टोमॅटो लावा, या असं नाही असं प्रोडक्ट आहे, चांगला रिझल्ट मिळतील, तुम्ही लावून तर बघा.
बर बर हम्म
आम्हाला लावायचे नव्हतेच, पण यांच्यामुळे आम्ही थोडीशी डेअरिंग केली.
ओके हा
खूप लेट झाली बा, आम्हाला असं वाटलं टोमॅटो येतील का नाही येतील.
बर,
मग आम्ही त्यांच्या भरोश्यावर आम्ही टोमॅटो लावली. मग नंतर
म्हणजे पावसामुळे जे काही बुरशीजन्य रोगांचे अटॅक म्हणा, सेटिंग म्हणा,
हो, त्याच्यामुळे रान जर तयार जर नाही झालं ना, खर्च खूप आहे टोमॅटोला.
बरोबर आहे
रान जर व्यवस्थित तयार झालं नाही तर खर्च सुद्धा निघणार नाही, त्यामुळे आम्ही थांबलो होतो.
बरोबर आहे,
पण नंतर थोडासा मधला कालावधी चार पाच दिवसात थोडंसं ऊन पडलं, त्या पिरियडमध्ये आम्ही मशागत करून लागवड केली.
लागवड केली. तर एकंदरीत सत्तर दिवसाचा आपला हा प्लॉट झालेला आहे, बरोबर आहे.
हो हो
आणि हे तुमचं काही पहिल्या वर्षी टमाट्याचं पीक नाही, तुम्ही दरवर्षी रेग्युलर घेताय.
हो, दर रेग्युलर रेग्युलर रेग्युलर
तरी आतापर्यंत किती वर्षापासून टमाटे लागवड करेल करताय?
सरासरी पंधरा वर्षापासून टोमॅटो लावतो आम्ही.
पंधरा वर्षापासून लावताय, म्हणजे त्याच्यामध्ये बक्कळ अनुभव येऊन गेलेला आहे, बरोबर आहे.
हो हो, भरपूर अनुभव आला.
तर आता लागवडीला तुम्ही कसं कसं नियोजन केलं होतं एकंदरीत?
लागवडीला तर पहिल्यांदा असा प्रश्न झाला का लोक म्हणायचे तुम्ही रान हे उष्ट झाली रान, याच्यात टमाटे लावूच नको.
हा बर
आणि दुसऱ्या रानात माझी जमीन सगळी काळी जमीन आहे, ती काळी जमीन तर तयार होईना.
पण आता टोमॅटो लावायचे तर काहीतरी पर्याय मला शोधावाच लागला ना.
बरोबर.
लोक माहित नको लावू. पण मग मी एक वैदिक एसीटीचे व्हिडिओ बघितले, सरांनी सांगितले, त्याच्यावर विश्वास नाही पटला मला.
बरोबर.
पण मी व्हिडिओ सहा सात दोन तीन दिवस व्हिडिओ बघितले.
बरं.
व्हिडिओ बघितल्यानंतर मला अनुभव आला, अरे खरंच व्हिडिओ टाकताय म्हणजे काहीतरी आहे याच्यामध्ये, लावून तर बघू, फेल गेले तर गेले, रान जरी उष्ट आहे आपलं तरी काय हरकत नाही, लावून बघू.
बरोबर. बरोबर.
पूर्ण उन्हाळाभर हे रानात पाणी फिरत होतं, पूर्ण उन्हाळाभर.
पूर्ण म्हणजे उपळत होतो.
म्हणजे मे मे मध्ये काय झालं, सुरुवातीला मे मध्ये म्हणजे जानेवारी महिन्यामध्ये आम्ही भुईमुंग केला.
हम्म.
भुईमुंग केल्यानंतर पूर्ण मे महिन्यापर्यंत भुईमुगाला पाणी भरत राहिलो आम्ही. रान ओललं होतं, ओल्या रानात लोक बोलायचे टमाटे येणार नाही.
बरोबर.
माझा अनुभव आहे, ओल्या रानात टमाटे आलीच नसते.
बरोबर.
मग त्या दृष्टिकोनानं मग मी रान नांगरला रोटर मारला, कसं तरी असं झालं, ते एवढं खास तयार झालं नाही.
बरोबर. बरोबर.
मग बेड वाढल्यानंतर वैद्यकीय सिटीचं जो काही डोस आहे एकरी, तो डोस पूर्ण वापरला.
हा. मग त्यामध्ये सर म्हणजे कसं नियोजन केलं होतं सरांचं?
आपल्याला जो कंपनीने जो शेड्यूल दिलंय, शेड्यूल प्रमाणे आपण त्यांना आठ गोण्या कृषी अमृत, त्यांना तीन तीन kilo R N P H, त्याच्याबरोबर अ, दोन शक्ती, दोन सम्राट, एक मिरॅकल असा पूर्ण बेसल डोस दिला.
बरोबर. हा. बरोबर.
त्याच्याबरोबर ते रेग्युलर सॉइल चार्जरही वापरताय. ड्रेसिंग केलं.
सगळं सरांनी सांगितलं पद्धतीने सगळं केलं.
म्हणजे ऑलमोस्ट आपण संपूर्ण बेसल डोस वापरलेला आहे, बरोबर आहे?
हो हो,
हो हो, पूर्ण बेसल डोस.
म्हणजे त्याच्यामध्ये काहीच ठेवलेलं नाही. एस एस एम वापरलं, आर एन पी एच वापरलं, कृषी अमृत वापरलं
सगळं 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 वापर. हो हो
हो,
आणि जे की आता ड्रिंचिंग आणि फॉलिअर स्प्रे ते पण वापरतोय. मग त्याच्यामध्ये सॉइल चार्जर पण आपण सोडतोय, बरोबर आहे?
हो हो हो
आता तुमचा प्रदीर्घ अनुभव झालेला आहे टमाट्यामध्ये, बरोबर आहे?
हो
साधारणतः पंधरा वर्षापासून टमाटे करताय, म्हणजे तुम्ही त्याच्यामध्ये चांगले
हो
मास्टर.
हो
मास्टरच झालेले, बरोबर आहे? तर एकंदरीत आता ह्या वर्षी जर तुम्ही बघितले, दरवर्षी तुम्ही टमाटे करताय, ह्या वर्षीच SCTवैदिक वापरलंय, काय फरक वाटतो बाकीच्या लोकांच्या प्लॉटमध्ये?
हो पहिल्याच वर्षी एसी वैदिक.
आता तुमच्या सोबतचे पण भरपूर प्लॉट असतील मित्रांचे वगैरे, बरोबर आहे?
फरक म्हणजे हो हो
आणि आपल्या प्लॉटमध्ये त्यांच्या प्लॉटमध्ये फळामध्ये काय काय बदल वाटतं?
बदल म्हणजे भरपूर बदल. तुम्हाला आता सांगायचं झालं, अशा पावसामध्ये फुल टिकत नाही, फुल टिकत नाही, करपेचं प्रमाण वाढतं.
बरोबर आहे. कूच कूच तयार होती, करपा वाढतो.
हो, आणि आता जर बघितलं तर आज आज समजा पंधरा दिवसापासून एकही दिवस पाऊस बंद नाहीये, दररोज पाऊस चालू आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे.
दररोजच्या पावसामध्ये हे बघा, ही वरची सेटिंग बघा तुम्ही, खाली तर फळ भरपूर आहे पण ही वरचं एक सुद्धा फुल कुजलेलं नाहीये, सेटिंग पूर्ण झाली, चालू झालेली.
बरोबर आहे. हा, कुजलेलं नाही.
हे बघा,
बरोबर आहे. आणि मेन म्हणजे जे काही मध मध मधला जो गाभा आहे त्याच्यामध्ये माल आहे, बरोबर आहे?
हो, मला डाग नाही कुठल्याही प्रकारचा.
आणि मालाला म्हणजे माल एकदम क्लीन आहे.
हो
आज समजा तुम्ही मला माझ्या मते बोलता बोलता बोलले सरांना, कालच तोडा झालेला आहे आणि आज परत पिकले टमाटे, बरोबर?
हो, आज पिकले टमाटे परत. हो, ऊन नाही तरी पण.
ऊन नाही तरी पण आता पण ढगाळ वातावरण आहे, बरोबर आहे?
हो हो हो
तरी आपला माल तयार होतोय. आता साधारणतः मार्केटमध्ये तुम्ही दीडशे जाळ्या विकल्या, बरोबर?
हो
म्हणजे तुम्हाला एक अंदाज पण आला असेल की क्वालिटी कशी आहे, तर काय वाटतं क्वालिटी बद्दल?
हो, क्वालिटी खूप छान आहे. क्वालिटीला व्यापारी नाराज होत नाही. व्यापारी बघितलं बघितलं कधीच काय काहीच नाही, डायरेक्ट बघितलं टमाटे खाली करून घेतो व्यापारी.
म्हणजे पहिली चॉईस आपलीच राहते बुवा.
हो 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 हो,
काय रेट बद्दल काय वाटतं इतरांचा माल आणि आपल्या मालामध्ये काय रेटची तफावत?
साठ सत्तर शंभर रुपयाचा फरक पडतो.
शंभर रुपयापर्यंत फरक पडतो क्वालिटी, चमक किंवा वजनामुळे, बरोबर आहे?
हो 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 हो, बरोबर.
आणि माझ्या मते आम्ही तुम्ही येण्यापूर्वी एक टमाटा पण खाल्लाय, तर याचा जो काही गर आहे बरोबर, मधला घर आहे तो जो काही पडदा तयार झालेला आहे एकदम जाड आहे, बरोबर आहे.
हम्म. हो,
म्हणजे याची किपिंग क्वालिटी पण असं वाट
लोकांची आता ह्या ह्या स्टेजला काय झालं, लोकांची फुगवण खूप झाली, पण वजन येत नाही.
बरोबर आहे, वजन येत नाही, वजन म्हणजे जे हँडल पर्यंत जरी भरलं तरी आपलं वजन येऊन जातं, वीस किलो वजन येतं.
कॅरेट भरलं तरी वजन आहे, आपलं चार बोट खाली राहील तरी वजन येत आहे. हो, तरी वजन येत, तरी वीस किलो वजन येत आहे. हो
म्हणजे हे आपल्याला बदल दिसतंय.
हो,
आता मार्केटमध्ये इतरांचे तुम्ही जेव्हा टमाटे पाहत असाल तर काय वाटतं त्यांच्या टमाट्यामध्ये जे काही म्हणजे फरक जो काही दिसत असेल, काय त्यांचा कसा वाटतो आपला टमाटा कसा वाटतो?
आपल्या टमाट्याची क्वालिटी खूप छान आहे, शायनिंग त्याची व्यवस्थित आहे, सगळ्या काही गोष्टी एकदम मस्त चांगल्या आहे त्याच्या असं.
बरं, हा, जे काही साईज राहते लोकांचे दोन नंबर किंवा तीन नंबर पहिला असे दोन तीन माल मिक्स करावं लागतं, बरोबर आहे.
हो हो हो,
तसं मला असं वाटत नाही तुमच्या टमाट्यामध्ये सगळी युनिफॉर्मनेस आहे,
हा हा, सगळी साईज सारखी. हो हो हो,
सारखी साईज आहे, बरोबर आहे. म्हणजे एक नंबरचाच माल सगळ्यात जास्त येतो वगैरे.
पूर्ण. तर याच्यात शंभर दीडशे कॅरेट झाले ना सर, तुम्हाला सांगतो, खराब एकही कॅरेट निघलेली नाही, एक पण गोलटी नाही निघाली, खराब एक पण निघलेली नाही.
हा, एक पण कॅरेट आतापर्यंत एक पण नाही.
नाही
लोकांना जे म्हणजे आपण म्हणतो का चाळावं लागतं टमाटे, काही गरज नाही, काहीच गरज नाही.
नाही, तसं काहीच गरज आली नाही आम्हाला, तर काही गरज आली नाही.
बरं, आता एकंदरीत सर आता हे सारखं ढगाळ वातावरण चालू आहे, लोकांचे दिवसाआड स्प्रे चालतात, बरोबर आहे. काय वाटतं तुम्हाला दरवर्षीच्या तुलनेमध्ये फॉलिअर स्प्रेचं जे प्रमाण आहे काही कमी झालं का वाढलं?
नाही, भरपूर प्रमाणात कमी झालं हो, भरपूर. हप्त्यात म्हणजे हा समजा लोक तीन तीन स्प्रे मारायचे, आता पंधरा दिवसात एकच स्प्रे मारावा लागतो.
हा, पंधरा दिवसात एक स्प्रे, तुम्हाला झोप लागते का?
हो हो हो, नाही जर त्याच्यावर कुठल्या प्रकारचा आजारच नाही, काय मारता असं आहे ना.
नाही नाही, पण असं वाटत नाही की जे अंगाला वळण लागलेलं आहे?
ज्यावेळेस प्लॉटमध्ये आल्यानंतर आहे ना, प्लॉटमध्ये आल्यानंतर झाडांचीच असं ग्रीनरी ते बघूनच असं वाटतं काय गरज झाडांना मारण्याची, असं
हा, काहीच गरज नाही. आणि माझ्या मते माल पण एकदम क्लीन आहे, त्याच्यामुळं काही अडचण नाही.
एकदम क्लीन माल आहे, कुठल्याही प्रकारची काहीच अडचण नाही.
बाकी तुम्ही बोलता बोलता बोलले का बॉस सॉइल चार्जर तुम्ही दर आठवड्याला सोडता, बरोबर?
हो, दर दहा दहा बारा दिवसानंतर मी सॉईल चार्जर देतोय दोन दोन लिटर.
काय म्हणजे काय तुम्हाला त्याच्यामध्ये
मला तर त्याचाच एक नंबर रिझल्ट वाटतो सर.
काय वाटतं बा?
इतकी जबरदस्त मुळी आहे, काय सांगा तुम्हाला. नाही तर तुम्ही पेपर वरती करून बघा आता, इतक्या पांढऱ्या मुळ्यांची संख्या इतकी आहे, तर मला असं वाटतं ह्या पांढऱ्या मुळ्यांमुळे माझी ही वरती सेटिंग सगळे काही कुज कुठल्याही प्रकारची नाही, कारणच ते असं मला वाटतंय.
हा, बरोबर. कारणच ते तुम्ही राम सरांचे पण व्हिडिओ पाहिले असेल, बरोबर?
हो हो,
राम सर सांगतात का आपल्या पिकामध्ये दोन गोष्टी गरजेच्या असतात, एक म्हणजे तुमची मुळी आणि दुसरं म्हणजे पान. तर आपले दोन्ही गोष्टी सुस्थितीत आहे, बरोबर आहे.
सगळं काही व्यवस्थित, बरोबर बरोबर.
आज समजा एवढं संघर्षमय वातावरण आहे, त्याच्यामध्ये आपलं आज समजा लोकांची पत्ती करपा किंवा नागाळी याच्यामुळे पूर्ण डॅमेज झालेली आहे, बरोबर?
हा, डॅमेज झाली, बरोबर बरोबर.
आणि लोक फळासाठीच फवारणी करताय, जे पीक वाचवण्यासाठी करायला पाहिजे, बरोबर?
हो हो,
तर आपण दोन्ही पिकावर काम केलेलं आहे, बरोबर? एक मुळी पण चांगली आणि दुसरं पान पण चांगलेलं आहे.
नाही, मुळीच सशक्त राहिली सर, मला तर पूर्ण अनुभव आला.
हा,
मुळीच सशक्त तर झाडाला कुठल्याही प्रकारचं काहीच होत नाही, काहीच नाही होत.
काहीच होत नाही,
आता एवढ्या खराब वातावरणामध्ये झाडाला काही होईना, म्हणजे एक विशेष आहे ना.
काय होय ना, बरोबर आहे.
एक एकर रान आहे आपलं. आता साधारणतः आतापर्यंत सत्तर दिवसामध्ये किती खर्च केला असेल एस सी टी वैदिक?
SCT वैदिकवर तो डोस पूर्ण घेतला त्यांचा डोस, आणि नंतरच्या इतर फवारण्यामध्ये सरासरी माझ्या हिशोबाने तरी चाळीस हजार रुपये लागले असेल.
हा, अंदाजे टोटल
हो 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 हो
चाळीस हजार रुपये खर्च केला असेल आतापर्यंत सत्तर दिवसामध्ये, आणि त्याच्यामध्ये दीडशे जाळ्या पण विकल्या.
हो.
ऍव्हरेज रेट काय पडला?
ॲव्हरेज रेट सरासरी साडेआठशे रुपये पडला. हो
साडेआठशे रुपये. म्हणजे आता समजा आपण हिशोब केला तर एक लाख वीस हजाराचे टमाटे आतापर्यंत आपल्या मार्केटमध्ये गेलेले, म्हणजे खर्च तर वसूल झालेला आहे आपला.
हो हो. खर्च वसूल झालेला आहे.
तर टोकर टिकर मजूर रोप बिप सगळं वसूल झालेलं आहे.
हो हो हो.
आणि इथून पुढं पण आज समजा जर प्लॉट पाहिले गावातलं तर एवढं वातावरण खराब आहे, तर तुम्हाला काय वाटतं आपला टमाटा त्यांच्यापेक्षा किती दिवस जास्त चालेल?
जास्त द्या लय फरक आहे सर, काय सांगा तुम्हाला.
हा,
त्या त्यांच्या टमाट्यानं पालाच राहिलेला नाही अजिबात, डायरेक्ट उघडे झाले टमाटे बरोबर लावलेले माझ्या बरोबर, माझे किंवा माझ्यापेक्षा आठ दिवस आधीचे, एकही पान राहिलेलं नाही, फक्त काडकी.
पालच राहिलेलं नाही. बरोबर. म्हणजे अजून पंधरा दिवसात प्लॉट काढून टाकवला संपून जातील.
हा त्यांचे संपून जावं, संपून जाते.
आणि आपलं अजून किती दिवस, एक महिना पूर्ण चालायला पाहिजे.
हो, एक महिना चालायला पाहिलं आपला प्लॉट. हो, कम्प्लीट चालायलाच पाहिजे. तसं जर करून जर सॉईल चार्जर आता मी बघतो, मी सोडणारच आहे.
हा हा,
हा शेंडा जर बंद नाही झाला तर चालूच शकत, त्याचं काय सांगता येईल.
बरोबर.
ताकद भरपूर त्याला, डोस पूर्ण वापरलेला आपण.
म्हणजे त्याच्या
त्यांना शिलाजीत ट्रीटमेंट करण्याबद्दल मी सल्ला दिला आहे.
हा
जर शिलाजीत ट्रीटमेंट केली तर त्यांना अजून दोन महिनेही फळ मिळेल अजून.
अजून बरोबर आहे. मेन म्हणजे आपण जे काही पोषणावर काम करतो सर, आज म्हणजे तुम्ही याच्या आधी फक्त फवारण्या, आज कीटकनाशक मारू, उद्या बुरशीनाशक मारू, बरोबर आहे. तर एकंदरीत आज आपण पूर्ण ऐंशी टक्के हे तुमचं पूर्ण पोषणावर काम केलेलं आहे. तर त्याबद्दल काय वाटतं, फरक वाटतो का? तुम्ही जे काही आज आपण नियोजन करतो तर त्याच्यामुळे आपलं जे काही पीक आहे त्याचा कार्यकाळ वाढेल असं वाटतं का?
हो मग वाढ, नक्की वाढवतो सर, नक्कीच वाढत.
त्याच्यामुळे तुमचे कॅरेट पण निघणार आहे, बरोबर आहे, तोडे पण वाढणार आहे.
हो हो बरोबर. हम्म.
तर एकंदरीत काय वाटतं अंदाजे आता दीडशे जाळे आपण काढलेले आहे, अजून इथून पुढं अंदाजे किती जाळे निघू शकता आपल्या प्लॉटमध्ये?
आता सध्या जर प्लॉटची जर आता सध्या परिस्थिती बघितली तर माझ्या हिशोबाने अजून तेराशे चौदा जाळी निघायला पाहिजे.
हा, तेराशे ते चौदाशे जाळी, बरोबर
हो अजून. आणि त्याच्यानंतर जर सेटिंग चालली तर ते नाही सांगू शकत किती वाढतं काय. वातावरण क्लीन झालं तर झाडं आणखीन चालतील असं वाटतं. मग असं सारखा पाऊस चालला तर ते बी किती दिवस असं.
बरोबर. आणि अजून खर्च केला तर पन्नास हजार आपला खर्च झाला एस सी टी वैदिकवर पूर्ण, बरोबर.
हो हो
शिलाजीत अजून तुम्ही परत टॉप अप बेसल डोस परत भरला साठ दिवसाचा, आणि जर काढलं तर आपण एक लाखापर्यंत खर्च पकडू. तर त्या एक लाखामध्ये असं समजा तुम्ही चौदाशे जाळ्या म्हणता, आपण हजारच सगळ्या जाळ्या जर पकडल्या तरी आपले आठ ते नऊ लाख रुपये होतात सरासरी.
हो हो
आपण आठच लाख रुपये पकडले, तुमचं एक रुपयाला तुमचे आठ रुपये तयार होत आहे, बरोबर आहे.
बरोबर.
आणि त्याच्यामध्ये पण माल पण असं का मार्केटमधूनच शेतकरी आपले जे काही व्यापारीच जे आहे ते स्वतः मागून घेतील, बरोबर आहे.
हो हो. नाही नाही आज जातो ना सर, तुम्हाला सांगतो, अं, लोकांच्या गाड्या खाली होतात, व्यापारी डायरेक्ट म्हणतो एवढे कॅरेट कमी होतील तेवढे कमी होतील. आपली जाळी वाटल्यानंतर एक शब्द सुद्धा बोलत नाही व्यापारी, माल डायरेक्ट बघतच राहतो माल.
म्हणजे सगळे सगळे त्याला तर एकंदरीत आता हे तुम्ही आता पंधरा वर्षापासून टमाटे लागवड करत आले आहात आणि तुम्हाला चांगला अनुभव आहे, तर तुम्हाला असं वाटतं की जे आता तंत्रज्ञान आपण वापरतोय, लोक रासायनिक मध्ये फार पीएचडी करायला लागले, वॉटर सोल्युबल म्हणा, आज द्राक्षाची स्प्रे टमाट्यामध्ये यायला लागलेले आणि आपण ईडीटीए म्हणा, बरोबर आहे, सगळ्या गोष्टी वॉटर सोल्युबल वगैरे वापरतो, तरी हे सोपं तंत्रज्ञान जे भेटलेलं आहे तुम्हाला, तुम्हाला असं वाटतं की याच्याने नक्कीच शेतकरी सुधरल,
सुधरल श- शंभर टक्के सुधरल, पण शेतकऱ्यांनी वापर केला पाहिजे. शेतकरी विश्वास, मी पण विश्वास ठेवला नव्हता, यांनी मला खूप सांगितलं, माझा विश्वासच पडला.
वापर केला पाहिजे? बरं. हा.
पण ज्यावेळेस राम सरांचे व्हिडिओ बघत राहिलो मी कंटिन्यू दोन तीन दिवस ते गेरच पडला, टमाटे लावायची तर आता वातावरण खराब आहे, कसे लावायचे काय लावायचे, मग यांनी सांगितलं, मग सारखे व्हिडिओ बघा पाहायचो मी.
हा. बरोबर. बरोबर.
मग त्यांनी थोडीशी डेअरिंग आली, म्हणलं जा जे होईल ते होईल, गेलं ते गेलं, आज झाले एवढे गेले आणि पाच पाच हजाराची वास्त गोष्ट आहे म्हणलं लावले, पण त्याचं खरंच लय भारी काम झालं.
बरोबर. लय भारी काम झालं. एकंदरीत हा जो काही भाग आहे सर, म्हणजे सर मार्गदर्शन करताय आणि पेशंट आहे ते डॉक्टर आहे, आणि जर आज आपण जर पाहिलं सर, म्हणजे तुमच्याकडे येणाऱ्या पेशंटची संख्या पण दिवसेंदिवस वाढत चालली आहे, पण कमी नाही होत, तर त्याच्यामध्ये आहार खूप गरजेचा आहे, बरोबर, आणि त्या आहारामुळेच तुम्ही इकडे वळालात. तर तुम्ही भरपूर शेतकऱ्यांना मार्गदर्शन करता. हा तुमचा मनमाड परिसर झाला, चांदवड झाला, हा पूर्ण परिसरामध्ये तुम्ही मार्गदर्शन करता, तर एकंदरीत काय वाटतं सरांचा प्लॉट बघून?
सरजी काय आहे, अं, पहिले या गावामध्ये मी आठ वर्ष माझी ओपीडी होती.
बर.
मनमाडवरून मी सकाळी यायचो, एक ग्रामीण व्हिजिट असं या हिशोबानं. मी तेव्हा यांच्या तोंडून सगळ्यांच्या तोंडून ऐकायचो हे जे- हे सगळे शेतकरी त्या दरम्यान खूप आजारी पडायचे.
बर.
मग विचारलं ना का बरं काय झालं, त्यानंतर काल औषध मारलं आजारी पडलं. मग अशी सगळी सिच्युएशन होती. मग जेव्हा मी स्वतः माझ्या शेतामध्ये कांद्यासाठी मी जेव्हा आपली सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी वापरली तेव्हा मला त्याचा प्रचंड फायदा झाला.
बरोबर. बरोबर.
मग मी दुकानाचा विचार केला. मग मी या वर्षीपासून जसं माझ्याकडे शॉपची आता एजन्सी आली, मी यांना सगळ्यांना सांगतोय की विषमुक्त जर तुम्हाला पिकवायचं असेल तर एस सी टी वैदिक शिवाय पर्याय नाही आहे.
बरोबर. बरोबर.
शेवटी तुम्ही जे पिकवता ते तुमचेही मुलं खातात, माझेही मुलं खातात.
बरोबर.
आपल्याला कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि रासायनिक वापरून जमीन कडक होत चालली दिवसेंदिवस.
बरोबर.
तर आपल्याला कुठेतरी योग्य कंपनी अशी की जी स्टार्ट टू एंड तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. म्हणजे कंपनीचं शेड्यूल जे आहे ते बेसल डोस पासून तर अगदी पिकाच्या शेवटपर्यंत देत आहे.
बरोबर.
म्हटलं एवढं तुम्हाला कोणी सांगतं का? तर हे म्हणाले नाही. म्हटलं जर नाही सांगत आहे तर तुम्ही फक्त एकदा विश्वास ठेवून बघा, तुम्हाला एकदा रिझल्ट आला ना मग पुढे तुम्ही थांबणार नाही याची शाश्वती मला आहे, कारण मी स्वतः रिझल्ट घेतल्यानंतर या भूमिकेत आलोय.
बरोबर. तर एकंदरीत आता आपण हा तुमचा पूर्ण प्लॉट बघितलाय, बरोबर आहे. तर एवढं सुंदर प्लॉट जमलेला आहे, तर एकंदरीत काय सांगाल इतर शेतकऱ्यांना, जो नाशिक जिल्ह्यामधला शेतकरी आहे, भरपूर ठिकाणी टमाटा लागवड होती आपल्याकडे आणि टमाटा म्हणजे संघर्षमय पीक आता समजलं जातंय, कारण ते व्यवस्थित जम जमलं जात नाही, त्याच्यामध्ये जे काही वातावरण आहे ते साथ नाही देते.
हो, वातावरण
तर काय सांगाल इतर शेतकऱ्यांना का टमाटा पीक आता तुम्ही SCTवैदिकवर केलं तर त्यांनी जर केलं तर नक्की त्यांना यश मिळू शकेल का?
ख यश मिळेल त्यांना, त्यांनी जर केलं ना खरंच खरोखर यश मिळेल त्यांना, शंभर टक्के यश मिळेल.
शंभर टक्के करायला पाहिजे.
हो, करायला पाहिजे.
खर्चाबद्दल काय वाटतं?
खर्चाबद्दल रासायनिकचा याचं जर तुलना केली तर रासायनिक पेक्षा नक्कीच पैसे कमी लागतात याला.
हा,
हो हो
नक्कीच पैसे कमी लागतात. आणि जर आपण जर उत्पन्न जर पाहिलं, आज वातावरण बदललं तरी शाश्वत उत्पन्न भेटतं असं वाटतं का?
हो हो मग डेअरिंग आली डायरेक्ट. एससीटी जेवढे रिझल्ट बघितले डायरेक्ट डेअरिंग आली, आता घाबरायचं काम नाही, आपलं शंभर टक्के उत्पन्न मिळणार. तसं काही काही लोकांचं पत्ती गेल्यामुळे फळ आहे पण क्वालिटी नाही, भाव जात नाही टोमॅटो.
नाही तर क्वालिटी नाही. बरोबर आहे. आता हेच जर प्लॉट SCTवैदिकवर नसता आणि रेग्युलर लावला असता तर काय परिस्थिती असते?
नाही, ह्या वातावरण प्लॉट सोडून द्यावा लागला, शंभर टक्के सोडून द्यावा लागला असं.
सोडून द्यावा लागला, खर्च वगैरे
हा, इतर म्हणजे लांब जाण्यापेक्षा आमच्याच गावातले प्लॉट डायरेक्ट पानं पूर्ण परिपूर्ण गेलेले त्यांचे.
पूर्ण गेलेले. म्हणजे एकंदरीत तुम्हाला जो काही अनुभव आला तो खूप चांगला भेटलेला आहे.
चांगला अनुभव खरंच चांगला मिळाला.
आणि तुम्ही जे काही व्हिडिओ वगैरे बघताय त्या पद्धतीने शेतकरी जे सांगतायत त्या पद्धतीने आपल्याला अनुभव आलेला आहे.
हो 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 हो.
हा, तर तुम्ही जी काही माहिती दिली सर, हा तुमचं जे काही रान आहे त्याबद्दल तुम्ही जो काही आम्हाला माहिती दिली त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.